Care health insurance company limited, कमीत कमी हफ्त्यांमध्ये जास्तीत जास्त सुविधा देणारी एकमेव company. B P, diabetes, asthma, cholesterol यांसारख्या आजारांवर तीस दिवसांच्या कालावधीनंतर उपचार देणारी एकमेव कंपनी. हृदयविकार, cancer, brain tumour, kidney stone यांसारख्या गंभीर आजारांवर पॉलिसी तसेच उपचार देणारी कंपनी. अमर्यादित आरोग्य विम्याचे कव्हर देणारी एकमेव कंपनी. सासवड, जेजुरी, पुणे येथील सर्व नामांकित हॉस्पिटल्समध्ये कॅशलेस सुविधा देणारी एकमेव कंपनी. अधिक माहितीसाठी संपर्क शेवते इन्शुरन्स, सासवड, अठ्ठ्याण्णव बावीस बत्तीस अडुसष्ट चव्वेचाळीस. धन्यवाद.
नमस्कार, मी प्राध्यापक एन आर जगताप. तुम्ही पाहताय चावडी न्यूज डॉट कॉम. खंडणी प्रकरणाचं सत्य तीन दिवसात समोर, कुणाकुणाची नावं घेणार? सुदर्शन घुले घडाघडा बोलणार. massajogचे सरपंच santosh_deshmukh हत्या प्रकरण आणि आवादा कंपनीकडून दोन कोटींची खंडणी उकळण्याच्या गंभीर प्रकरणात अटक केलेल्या सुदर्शन घुलेला न्यायालयाने तीन दिवसांची सी आय डी पोलीस कोठडी सुनावली आहे. यामुळे या खंडणी प्रकरणातील वस्तुस्थिती आणि हत्या प्रकरणाची धागेदोरे समोर येणार का असा सवाल उपस्थित होत आहे. santosh_deshmukh यांच्या हत्येचा मास्टरमाइंड आणि आवादा कंपनीकडून दोन कोटींच्या खंडणीचा प्रमुख आरोपी सुदर्शन घुले याला हत्या प्रकरणात न्यायालय कुठ कोठडी झाली होती. त्यानंतर सी आय डीने आज पुन्हा ताब्यात घेऊन केज न्यायालयात त्याला हजर केलं. सी आय डीने घुलेच्या चौकशीसाठी पाच दिवसांची कोठडी मागितली होती, मात्र न्यायालयाने तीन दिवसांची पोलीस कोठडी मंजूर केली आहे. आरोपीच्या विरोधात गंभीर पुरावे आहेत, त्याच्या चौकशीत आणखी धक्कादायक खुलासे होण्याची शक्यता आहे असं देखील सी आय डीने कोर्टात सांगितलंय. सुदर्शन घुलेची खंडणी प्रकरणातील पोलीस कोठडी अतिशय महत्त्वाची ठरणार आहे, कारण आवादा कंपनीला एकोणतीस तारखेला खंडणी मागण्यासाठी सुदर्शन घुले massajog येथील प्लांटवर गेला होता. तसेच विष्णू चाटेच्या ऑफिसमधील सी सी टी व्ही फुटेजमध्ये देखील सुदर्शन घुले आहे. त्यामुळे खंडणी प्रकरणाचे मुख्य सूत्रधार कोण आणि कुणाच्या सांगण्यावरून खंडणी मागितली गेली हे सुदर्शन घुलेच्या तीन दिवसाच्या पोलीस कोठडीत सत्य बाहेर येण्याची शक्यता वर्तविली जात आहे. सी आय डीकडून आरोपी सुदर्शन घुलेची कसून चौकशी सुरू आहे. आता या तीन दिवसात नवे धागेदोरे हाती लागतात का आणि या गूढ प्रकरणात आणखी कोण कोण सामील आहे हे पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. आरोपी सुदर्शन घुले याच्या मोबाईलमधील डेटा रिकव्हर झाला आहे. तसेच विष्णू चाटेच्या मोबाईलमधील डेटा देखील सी आय डीने शोधला आहे. त्यामध्ये महत्त्वाची माहिती मिळाली असल्याचंही विश्वसनीय सूत्रांकडून व मयत संतोष देशमुख यांचे बंधू धनंजय देशमुख यांनी देखील प्रसारमाध्यमांना सांगितलं होतं. एकंदरीतच massajogचे सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरण व आवादी आवादा कंपनीकडे खंडणीची मागणी केल्याचं प्रकरण यामध्ये आता सुदर्शन घुलेच्या कोठडीतील जी त्याची कोठडी मागितलेली आहे, या कोठडीमध्ये सुदर्शन घुले जर घडाघडा बोलला तर नक्की काय धक्कादायक खुलासे होणार आहे आणि कोणाकोणाची नावं समोर येणार आहेत हे पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे. धन्यवाद.